आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news सोबत.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ news. Jamner तालुका विधानसभा क्षेत्राची महासंग्राम सुरू आहे, कारण इथं गिरीश महाजन विरोधात खोडपे सर उभे आहेत आणि गिरीश महाजन म्हटलं म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात गाजलेली हस्ती आणि या हस्तीसोबत त्यांच्या सोबतच राहिलेले 30 वर्ष खोडपे सर हे त्यांच्या विरोधात लढाई लढत आहेत. म्हणून इथं जामनेर विधानसभा क्षेत्रात महासंग्राम सुरू आहे. अशातच आपल्यासोबत देऊळगाव येथील नीतू ठाकूर हे सुद्धा देऊळगाव नव्हे तर जामनेर तालुक्यात एक मोठी हस्ती आहेत आणि गिरीश महाजन यांच्या जवळचे समर्थक आहेत. त्यांना आपण विचारू की नेमकी परिस्थिती काय आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
बरं, जामनेर तालुक्यामध्ये गिरीश महाजन विरोधात खोडपे सर हे यांचा महासंग्राम सुरू आहे. काय सांगाल की गिरीश महाजन यांनी केलेली कामे?
गिरीश भाऊ यांनी केलेली कामे म्हणजे आता आपण सांगू शकत नाही, कारण भाऊंनी इतके कामं केलेले आहेत त्याला काहीच म्हणजे लिमिटच नाही. म्हणजे एक रोड झाले, रस्ते झाले, धरण झालं, पाण्याची व्यवस्था झाली. कोणीही कोणत्याही व्यक्तीने त्यांना काही काम सांगितलं त्याच्यावर विचार करून हा काम आवश्यक आहे का ते त्यांनी पहिले केले. प्रत्येक गावात डोम झाले, पेवर ब्लॉकचे रस्ते झाले, सिमेंट कॉन्क्रीट रोड झाले प्रत्येक ठिकाणी, आणि हॉस्पिटलचे कामं वगैरे तर न म्हणजे आता आपण सांगू शकत नाही इतके काम आहेत.
मग दुसरा विषय असा आहे की जामनेर तालुक्यात एक दुविधा तयार झाली आहे की गिरीश महाजन सोबतच असलेले, गिरीश महाजन यांच्या सोबतच काम केलेले आणि भाजपा सोबतच काम केलेले खोडपे सर आहे आणि त्यांच्या विरोधात ते लढाई लढत आहे. म्हणजे नेमकं बा दुविधा स्थिती तयार झाली. काय वाटतं तुम्हाला की बा काय परिस्थिती असेल?
नाही सर, भारतीय जनता पार्टीमध्ये होते बरोबर आहे, पण सरांसोबत एकही भारतीय जनता पार्टीचा कोणताही कार्यकर्ता त्यांच्यासोबत गेलेला नाही.
नाही गेले.
कारण भाऊला कोणी सोडायला तयार नाही. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असो, मतदार असो, कोणीही असो, कारण भाऊंचं एक असं व्यक्तिमत्व आहे की ते जातीपातीचं कोणतंही हे न बघता सर्वसामान्य माणसांचं सगळ्यांचं कोणाचंही काम करण्यासाठी नेहमी सेवेत असतात.
बरं, जामनेर तालुक्यात एक प्रश्न उद्भवत आहे आणि विरोधकांनी तो मुद्दा लांबून धरलेला आहे, बेरोजगारीचा प्रश्न, की भाऊ हे 30 वर्षापासून निवडून येत आहे परंतु जामनेर तालुक्यामध्ये एकही उद्योगधंदा आणलेला नाही. यावर आपली काय प्रतिक्रिया असेल?
नाही नाही नाही, आता सुप्रीम आहे, ही जामनेर तालुक्यातच आहे ना. सुप्रीम कुठे आहे? जामनेर तालुक्यातच आहे.
पण यावर देखील विरोधकांनी असं हे केलेलं आहे की तिथल्या काही प्लॅन बंद पडले.
आणि
म्हणजे आता ज्या अगोदर जेव्हा ती चालू झाली होती त्याच्या 1-2 वर्षामध्ये किंवा 3-4 वर्षात खूप मजदूर कामाला होते जामनेर तालुक्यातले, परंतु आता तिच्यातले काही प्लॅन बंद पडले आणि जवळजवळ आता काही काळानंतर सुप्रीम ही ट्रान्सफर केले जाणार आहे. काय वाटतं यावर?
नाही नाही, असं काहीच नाही. आणि ते बघा आता सुप्रीम आहे, स्टार्च आहे, हे बंद झाली, याला भाऊ काय करू शकतात सांगा ना तुम्ही. आता हे तर त्या फॅक्टरीच्या नफ्यावर याच्यावर अवलंबून असतं.
जामनेर शहरात मोठा MIDC area झाला, ते तर टेक्स्टाईल येणार होते असे भाऊ बोलले होते, परंतु आजपर्यंत आलेली नाही.
येते ना आता. नाही नाही नाही, कोणतीही मोठी फॅक्टरी यायला त्याला परमिट खूप वेळ लागतात ना, असं सहज कोणतंही काम होत नाही. कारण आता आपण प्रत्येक ठिकाणी बघतोच ना, किंवा असं कोणत्याही ठिकाणी इतकं सहज काम होत नाही. भाऊंचा प्रयत्न चालू आहे, टेक्स्टाईल पार्क मंजूर झालेला आहे, आता त्याचं चालू आहे, ते पण होईल ना.
ते पण काय वाटेल भाऊला किती लीड मिळेल जामनेर तालुक्यातून?
हा मग भाऊला 50,000च्या वर लीड भेटेल.
लीड मिळेल. आणि आपल्या गावातून?
आमच्या गावातून पण लीड भेटेल.
गावातून लीड मिळेल.
हो, प्रत्येक गावातून लीड भेटेल. भाऊंचे सगळे कार्यकर्ते भाऊंच्या सोबत आहे, मतदार पण भाऊंच्या सोबत आहे.
तर आपण बघितलं, हे होते आपल्यासोबत नीतू ठाकूर देऊळगाव येथील, आणि त्यांचा असा कौल आहे की गिरीश महाजन यांना नक्कीच जामनेर तालुक्यातून 50,000च्या वरती लीड मिळेल आणि जनमत नक्की त्यांच्याकडे आहे, कारण त्यांनी विकासाची कामे केलेली आहे. दुसरा विषय, सुप्रीम आणि स्टार्च फॅक्टरी जर बंद पडली, मग स्टार्च फॅक्टरी तर बंदच आहे, परंतु सुप्रीम जर गेली तर त्याला त्याच्यानंतर गिरीश महाजन हे काही ना काही उद्योगधंदा व्यवसाय आणतीलच आणि तरुणांना रोजगार मिळेलच. मी आपल्यासोबत. नमस्कार, आपण जामनेर तालुक्यातील वाकडी या गावी आलेलो आहोत आणि आपण जिथं आता पाहत आहोत ही दलित वस्ती आहे. इथलं मागासवर्गीय दलित वस्तीतील लोकांची खूप नाराजी आहे. इथं कोणत्याही प्रकारचं आतापर्यंत ग्रामपंचायततर्फे कोणतीही पाणी किंवा घाणीच्या साम्राज्याच्या पासून यांना हे आपण बघू शकतो इकडे घाणीचं साम्राज्य, कसे तरी लोक हे जीवन जगत आहे. छोट्या मोऱ्या आहे, छोटे रस्ते आहे. <coughs> ग्रामस्थ आहे आपल्यासोबत, आपण त्यांना विचारू. काय सांगाल, कधीपासून आहे अशी? या काका इकडे या. आजू काका,
बोल चांगलं बोललं कल्याणी पिल्ल्यानी असं बोललं.
कधींच आहे असं, केव्हापासून आहे असं?
लय ते 2000 पासून चालू आहे. ते 2000 पासून काहीच बनेल नाही आमच्या गल्ल्या, कोणतीच स्कीम नाही आहेत आमच्याकडे.
काहीच नाही. म्हणजे 7-8 वर्षाच्या अगोदर बी असंच होतं.
2002 पासून धरून घ्या, काहीच नाही व्हायले, काहीच व्हायला नाही आमच्या दलित वस्तीत काहीच करता नाही,
हम्म हम्म हम्म. दलित वस्तीत कोणतेही काम केले जात नाहीये असं यांचं नाराजी आहे.
काहीच नाही करता.
तरी यावेळेस जामनेर विधानसभा क्षेत्रात गिरीश महाजन विरोधात खोडपे सर उभे आहे, काय कोणाला पसंती कराल?
हे नंतर बघलं यांना कोण कोण येणार कोण नाही, आपल्या मतावर नाही प्रत्येका मतावर नाही.
काय मग आता तुमचे जे काम चालू आहे जो हम्म
काम आमचं व्हायलाच नाही ना, आमचं काम व्हायला नाही. जो निवडून येईल तो म्हणतो आम्ही तुमचे काम करू, करता नाही निवडून द्यायला.
हम्म बरोबर. काय सांगाल ताई?
हे पाणी तुंबेले म्हणलं, हे समस्या मोडून टाका.
बोला ना, बोला ना, आपल्या दलित वस्ती बोला ना, काय घाबरणार?
हा सांगू राहिले ना ते, आजी बोलीन, आजी बोल, आता बोला.
आम्हाला मान्य नाही, आमच्या गल्ल्या चांगल्या केल्या
महाजन साहेब येतात, फक्त बाहेरच्या बाहेर चालले जातात.
हम्म
तर मत देऊन इथं कोणालाच मत देणार
मत देणार नाही.
नाही, मतदान द्यायचं ना, मग द्यायचं
तर
काय द्यायचं नाही, काय द्यायचं असेल मत?
द्यायचं मतदान. जाऊ ना, आपल्या बाबासाहेबांनी सांगितलं ना आपल्याला मतदान वाया जाऊ
पण विकासाला मतदान पाहिजे ना, मतदान पाहिजे.
हं?
घाणीचं साम्राज्य कमीत कमी बऱ्याच वर्षापासून इथं घाणीचं साम्राज्य आहे. कोणत्याही ग्रामपंचायत प्रशासनाकडून इथे कोणतंही कार्य उचललं जात नाही किंवा या घाणीच्या साम्राज्यापासून यांना मुक्त केलं जात नाही.
काय गरम पाहिजे वाकडी
त्याच्यामुळे येथील नाराजी इतकी व्यक्त करताय की हे मतदान देखील करणार नाही.
तर इथला विकास झालेला आहे, इथलं काम झालेलं आहे, पण हे काम कुठे गेलंय?
तर आपण
इतर ठिकाणी गेलंय.
इतर ठिकाणी गेलेलं आहे.
दलित सुधार योजनेचं काम हे इथे झालेलं नाहीये, फक्त कागदावर झालेलं आहे. ते काम दुसरीकडे दाखवलं त्यांनी जाणीवपूर्वक.
म्हणजे
ते प्रचारासाठी येतात आणि आमच्या वाड्यांमध्ये
यांचं
प्रत्यक्षात कागदोपत्री इथले विकसित काम झालेले आहे, पण इथले काम आहे ना दुसऱ्या वार्डात वापरले गेले,
फक्त कागदोपत्री आहे, दुसरीकडे. आम्ही त्यांना आवर्जून सांगितलं की
म्हणजे दलित वस्ती.
इथले काम केले गेले नाही.
ज्या ठिकाणी गरजेचं आहे त्या ठिकाणी काम व्हायला पाहिजे.
मैलवाड्यामध्ये एवढं एवढी गली आहे तर सगळं नेव नेट काय मैलवाड्यात सगळ्यात दूर इकडे इकडे
हम्म
हे काय गडारे
सडक आणि हे काय भिकारी लोक असं ठेवलं, काय कामाचे लोक?
सगळे आमच्या घरा राहिलो.
उघडे होऊन राहिलं असं.
हम्म
हा इकडेच हे गली सोडून झाली इकडे.
म्हणजे फक्त जिकडे दलित लोक राहतात तिकडेच प्रॉब्लेम आहे असं म्हणणं आहे तुमचं.
हो, तसंच म्हणता येईल.
हा,
मागे पाहून घ्या तुम्ही, वाड्यामध्ये
हे म्हणजे
म्हातारे
पाहून घ्या.
चला आपण अजून पुढे पाहू.
कोणी पाहत नाही. इलेक्शन झालं कोणी पाहत नाही.
हम्म घरकुल पण नाही मिळत आहे का तुम्हाला?
काय वाटलं ताई?
हे वाड्याची सुधारणा करून द्या.
ते गांजा साम्राज्यापासून का?
लोक राहतात, त्यांना या जायला अडचण होते.
तुमचं घरकुल पास झालं का?
हो.
कामाला बोलले का?
याच्या मागे बाजूने आता.
कोण आहे?
इकडे भाऊला आणणार का तुम्हाला?
2.5 वर्षापूर्वीच आहे.
बघू शकतो आपण, हा आहे दलित वस्तीचा विकास. जामनेर तालुका जसं विरोधक म्हणतात गिरीश महाजन झकास, जामनेर तालुका भकास, तीच परिस्थिती आपल्याला वाकडी या गावातील दलित वस्तीमध्ये दिसत आहे. कारण विरोधकांनी जो मुद्दा उचलला होता की प्रत्यक्षात गिरीश महाजन यांनी विकास कोणता केलेला आहे किंवा नाही, हे ह्या जी दलित वस्ती आहे इथं आपण बघू शकतो, इथलं ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीने केलेली कामे इथं आपल्याला प्रत्यक्षात दिसत आहे की खरंच किती कामं आहे, नेमकी कामं कोणते कुठे केले जाते याचा सुद्धा इथं जामनेर तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला कुठंतरी वेगळं हे दिसतंय. कारण काही समाज जो आहे त्या समाजाला वंचितच ठेवण्याचा प्रयत्न इथं जामनेर तालुक्यात दिसत आहे. हो.
त्या बरेच झाले.
तुम्हाला 30 वर्षापूर्वी घरकुल मिळालं होतं आणि त्यानंतर आजपर्यंत तुम्हाला घरकुलचं अनुदान घरकुल मिळालं नाही का?
मिळालं नाही. 28,000ची स्कीम होती तेव्हा मिळालं होतं.
मग आता 14व्या 15व्या वित्त आयोगामध्ये घरकुल आता तुम्हाला आजपर्यंत मिळालं नाही का?
अजून काहीच नाही, काहीच नाही अजून आम्हाला काहीच मिळेल नाही. नाही, काहीच मिळेल नाही आम्हाला.
पुऱ्या गावात काँक्रिटीकरण गट्टू आहे ना तिकडे.
हे आम्ही अजून बी
काय आलं?
पुऱ्या गावामध्ये काँक्रिटीकरण गट्टू आहे.
चांगले घर करतो.
त्या वाड्यामधून अर्ध्यापासूनच गट्टू बनाले, बाकीचे इकडे काहीच बनाले नाही माहिती का?
आपल्या सोबत एक तरुण आहे दलित वस्तीतील, त्यांचं असं म्हणणं आहे की पूर्ण गावामध्ये कॉन्क्रिटीकरण केलंय, गट्टू बसवलंय. प्रत्यक्षात परिस्थिती पाहिली तर यांचे जे रस्ते आहे ना, कमीत कमी फक्त 3 फुटाचा रस्ता आहे, म्हणजे एकदम छोट्या कॉम्पॅक्ट जागामध्ये यांनी घरं बांधलेली आहे. आणि ह्या जागेमध्ये जास्तीत जास्त काही क्वचितच खर्च येईल एवढ्याच म्हणजे रस्ता आहे, परंतु ते देखील करण्यासाठी प्रशासनाकडे इथं पैसा नाही आहे.
निधी नाहीये आणि अशा अवस्थेत आपल्या जामनेर विधानसभा क्षेत्रात विकासाचे ढिंडोरे पिटवले जात आहेत असा विरोधकांचा आरोप आहे. आणि प्रत्यक्षात ही परिस्थिती आम्ही तुमच्या पुढे आणतो आहे की नेमकी परिस्थिती काय आहे. बऱ्याच तांडावस्तीवर देखील आम्ही फिरलो की प्रत्येक गावामध्ये फिरत आहोत, परंतु इडली वाकडीची परिस्थिती अतिशय भयानक दिसत आहे, भयावह आहे. कारण कोणत्याही प्रकारचं आजपर्यंत मला तरी असं वाटतं इथून जे सदस्य निवडून येत असतील त्यांनी देखील इकडे फिरले की नाही ही परिस्थिती आजची दिसून येत आहे. कोणत्याही प्रकारची इथं विकासाचं काम किंवा हे लोक जंगलात राहता की गावात राहता हे यांच्या परिस्थितीवरून आपण बघू शकतो.
होतो फक्त कागदावर मोजून नेल्या जातं, ब्लॉक येतात, सगळं होतं, पण काहीच नाही.
गोटा केव्हापासून आहे मावशी हा?
कधीपासून माझे तुम्हाला लग्नाच्या पहिले.
तरी पण 30 वर्षाच्या अगोदरपासून.
30-40 वर्षापासून आहे तो.
30-40 वर्षापासून.
असंच आहे तो, त्याला कोणीच वारीसदार नाही.
नाही का?
हा हा.
इथं आले पण नाही बघायला कोणी?
हा, कोणीच नाही आले, येऊन गेले. त्या शेऱ्या बी होता नाही, मोऱ्या बी होता नाही.
नाही का?
हा हा, घरा बी अशी आहे, त्या भांड्याला जागा नाही मग.
इकडचे काम ते दुसरीकडे करता करता ना.
हा.
येतात तर काय सांगून जातात?
इकडे येता, पाहून जाता, करता काही नाही काम.
काही सांगता का तुम्हाला? आज करू, उद्या करू, येऊ, करू.
काहीच नाही. हा, मग असं सांगतो ते, आज करू, उद्या करू, काल करू.
केव्हापासून आहे मावशी?
आम्ही ऐकले नाही मावशी.
नाही का?
नाही का?
सांगा ते. बाबा, हे गावातलं घाणीचं साम्राज्य किती दिवसापासून आहे, कसं आहे?
बरेच दिवसापासून आहे.
कितीतरी वर्षांपासून काही?
40 एकूण झाले का?
हा.
40 एक वर्ष झाले का?
काही विकास झाला नाही तिकडे 40 वर्षात.
जे बाबू जिपरू चांगोबा सरपंच होते त्या टायमाचं काम करून गेले, म्हणजे आज त्याले 30-35 वर्ष होत आहे.
30-35 वर्ष काय?
कोणीच आलं नाही तुमच्याकडे?
नाही.
कोणीच आलं नाही.
मग नाही, मग गावात कोणीच आमच्याकडे आलं बी नाही, आमचं काम केलं बी नाही.
केलं पण नाही.
जैनच्या आता समजा आता वादी नाही बोलत मी, पण जैनचा हे मग सरपंच आणि हे मोबाईल हे झाले का नाही, त्यांच्या 20 वर्ष झाले आमचा बल लागला नाही, आता लागला तो. आमची हे सोय केली नाही गावात. तुम्ही पहा, चमचम चमकतं गाव, आमची सोय केली का? मग सांगा भाऊ, आमचं काही बोलणं असं नाही, वादी नाही आहे, पण आमची सोय तुम्ही पाहून आहे का सोय पहा बरं.
फेरी पाहिली ना कशी आहे?
हा आजी पाहिले ना शहरी कशी तर.
सगळ्यात दूर.
दूर आमचा असंच आहे.
काहीच नाही.
घरकुल आलं नाही तुम्हाला?
हे आमचं
हो का?
16 भाऊ होता, 14 भाऊ चला झाले सगळे, फक्त मी आलो आता एकटा.
काय वाटतंय मग काका, आता या वेळेत परिवर्तन कराल की काय कराल?
हा,
गिरीश महाजन विरोधात खोडपे सर उभे, काय वाटतं तुम्हाला, काय कराल तुम्ही, परिवर्तन की गिरीश महाजन?
खोडपे सर आहे.
मतदानची गोट का?
हा.
काय वाटतं तुम्हाला, कोण येईल बुवा आता एवढ्या परिस्थितीमध्ये?
आता पहा भाऊ, मग आता गाव मतदान आहे. बाकी एक आहे तुम्हाला सांगतो, आमची इच्छा अशी आहे खोडपे साहेबाले द्या मत द्या, आमचं असं म्हणणं आहे. यायला बी सांगतो, पहिलाच नंबर आहे, तुतारीवर मतदान करा. आपण भाजपले कटाळलो, 25 वर्ष झाले भाजपने आमचं काही केलं नाही, हे सत्य सांगतो बरं तुम्हाला. दिसतं ना तुम्हाला बी डोळ्यानं, काहीच केलं नाही, काहीच केलं नाही. आम्ही मांग म्हणून मांगच ठेवलं त्यांना, समजले का? बाकीच्या सोय केल्या तर आमचं.
इकडचं बी करते दुसरीकडे घेऊन जाता, इकडचं मंजुरी ते दुसरीकडे करतात.
हा, अरे त्या याने शकड्याने टाकी तयार केली, दाखवतो याने टाकी, काय आठवी टाकी त्या याच्यात नेली, फलाट मध्ये बांधली आता, आणि आमची टाकी तशीच पडेल आहे.
जे पाण्याची टाकी सुद्धा
50 ठिकाणी हौद बांधले, एक हौद तर भरला नाही अजून. पण काय करा आता, आपले गरीब माणसं आम्हाला बोलता येत नाही, पण हे सोय पहा तुम्ही तुमच्या डोळ्यानं, समजले का बाबा?
तुतारीला निवडून देऊ. यावेळेस आम्ही आमचा निर्णय घेऊ आणि तुतारीला निवडून देऊ.
घुसायला जागा नाही, मोरी नाही, मोऱ्या नाही, एका राहायला घर नाही, पाणी गाड्यात करणं पडते. आणि काय करता मतदान करून कोणाला काय करता ते लोक? नुसतं मतदान घ्यायला तर वाढत घुसता, बाकी काय करता? मतदान झालं की तुम्ही कोण ना आम्ही कोण, हा अजिबात येत नाही.
तुमच्यापर्यंत नंतर येतच नाही कोणी मग?
सरपंच नाही, मेंबर नाही, कोणीच नाही येत.
अरे आपल्या गावात आहे का सरपंच? कोण म्हणते सरपंच आहे?
आहेच नाही ना, मग मी तेच बोलते ना, आहेच नाही, मेंबर नाही, सरपंच नाही, पोलीस पाटील नाही, कोणीच नाही.
हा, कुठे सरपंच दाखवा, पंचायत दाखवा.
सामान काका.
थोडस काम बी जर पडलं तर जामनेरला जावं लागते आम्हाला.
मावशी, टाकी कधीपासून बांधली आहे?
गेले 10-12 वर्ष झाले, अजिबात नाही, पाणी नाही तिच्यात, काहीच नाही.
पाणी आलं
आणि काय मत मागायला येतात लोक, कशाबद्दल येतात? हा, ते उपयोग झाला पाहिजे वाड्याचा.
आमदार साहेब 30 वर्षापासून निवडून येणारे आमदार कधी आले का इकडे?
कोणीच येत नाही, अजिबात नाही.
नाही ना हो दादा,
मोठा का मोदी का असे जातो तो पण फिरून पाहत नाही.
तो मोदी सिटी गेला ते माझ्या फोट्यात.
हा, खरंच आहे ना, बरोबर आहे ना. जो खेचतो गाड्यात वापरणं मग ते आम्हाला काहीच नाही होता.
कॅमेरा.
बाबा
बाबा बाबा
वाढत नाही टाकलं.
गेल्या किती वर्षापासून तुमच्या वस्तीचा विकास थांबलेला आहे?
तुम्हाला सांगतो, निर्माण खरं होता ना, त्यापासून ह्या गल्ल्या वळले. हा, ऐकलं का? त्यापासून काहीच नाही.
त्यानंतर मग काहीच झालं नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
गिरीश महाजन जेव्हापासून आमदार झाले तेव्हापासून तुमचा विकास झालेलाच नाही बुवा. बरोबर?
तुम्ही चला, माझ्या दादी तुम्हाला दाखवतो. पुरी गटार बैल पुरे किती आमच्या घरात या या तुम्ही.
बाबा.
20,000 स्क्वेअर फूट जागा
इथं मागासवर्गीयांसाठी यांनी सभा मंडप मागितला लग्न कार्यासाठी, तर यांना असं सांगण्यात आलं की बाबा तुमच्या इथं जागा नाहीये किंवा इथं बाजूलाच नदी आहे. परंतु इथे ग्रामस्थांचं या मागासवर्गीय यांचं असं म्हणणं आहे की बुवा इथं कमीत कमी 20,000 स्क्वेअर फूट जागा आहे. हे जे झाडं आपण बघतोय ना, तर इथं जागा आहे, ते दाखवत आहे की बुवा इथं जागा आहे, इथे सभामंडप बनू शकतो, परंतु फक्त निवडणुकीपुरतं येऊन सण आम्हाला भूल तापा दिल्या जाता आणि आमचं मतदान घेतलं जातं. परंतु आता या वेळेस आम्ही आम्हाला दिलेल्या भूलथापा आणि आम्हाला निवडणुकीच्या तोंडावर येऊन सण आमच्या गळ्यात टाकलेले रुमाल याचा नक्कीच कुठंतरी 23 तारखेला आम्ही आमचा कौल दाखवू असं इथल्या मागासवर्गीयांचं म्हणणं आहे.
सरकारवाडा.
आपण काय
कधी झाली टाकी?
साधारण ही टाकी माझ्या माहितीप्रमाणे 10 ते 15 वर्षापूर्वीची ही टाकी झालेली आहे. तेव्हापासून हिच्यामध्ये पाणी नाही, काही नाही आणि हिचं बिल पास झालेलं आहे. आणि मागासवर्गीयांचा जो निधी येतो दरवर्षाचा दलित वस्ती सुधार योजनेचा, तो इतर ठिकाणी वापरला जातो. मागास वस्तीमध्ये मातंगांच्या वाड्यात किंवा इथे बौद्धांच्या वाड्यात काहीही होत नाही. आणि जाणीवपूर्वक जे कार्यकर्ते म्हणजे ठेकेदार बनले भाऊंचे, ते त्यांच्या पद्धतीनुसार ते करून घेतात. आणि इथे आमच्या मागासवर्गीयांसाठी काही नाही, फक्त नावावर आहे. आणि
आता मी काल सभा बोलले तर त्यांच्याकडे जागा नाही आहे, नदी आहे, हे 20 स्क्वेअर फूटची जागा आहे.
आणि इथे 30 वर्षापूर्वी हे हा हॉल बनलेला आहे, 30 वर्षापूर्वी. आणि मातंगांसाठी ते सभामंडप नाही किंवा काही नाहीये, फक्त आश्वासन देतात ते की होऊन जाईल, करून घेऊ, हे ते ते काहीच नाही. आणि
आमच्या असं कहाणी आलं किंवा काल काही पक्ष प्रवेश झाले, त्यामध्ये बा संजय दादा करोड यांनी सांगितलं किंवा व्यायामशाळा दिली, तर तुमच्यापर्यंत व्यायामशाळा पोहोचली का?
व्यायामशाळा नाही. आणि कालचा जो पक्षप्रवेश झालेला आहे, तरुणांनी फक्त भीतीपोटी की नाही बाबा वाकडीमध्ये डॉन लोक राहतात, भाऊनी जरी इशारा दिला तर ते सगळे डॉन लोक इकडे येऊन आमच्या वस्ती लोकांना मारझोड करतील, त्या भीतीपोटी आमच्या कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश घेतला. पण नंतर ते सांगू शकत नाही, जिकडे विकास तिकडे आम्ही.
बरोबर. बरं, हे काम कंप्लीट झालं नाही याच्यावर, म्हणजे कंप्लीट बिना व्हायचं तुम्हाला डायरेक्ट सांगितलं की
इथे काहीच नाही. वाकडीमध्ये बहुतांशी कामं अशी आहे की ते फक्त कागदोपत्री बनली, मध्ये काहीच राहत नाही, फक्त कागदोपत्री आणि त्यांचे कामं ते पास होऊन जातात. आम्ही सांगितल्याप्रमाणे आता आम्ही ग्रामपंचायत सदस्य आहे, आमच्या राहायला पाहिजे ते आणि आमच्याकडून त्यांनी होऊ दिले नाही, त्यांच्या पद्धतीने त्यांनी करून घेतली. आणि ठेकेदार लोक भाऊंचेच माणसं आहे, ते त्यांच्या पद्धतीने बोगसगिरीचे काम होतं वाकडीमध्ये.
विरोधात खोडपे सर उभे आहे, तर आपला कौल कोणाकडे आहे?
खोडपे सर.
खोडपे सर म्हणजे नक्कीच खोडपे सरांना तुम्ही कौल देणार. बरं, याच्या मागचं
काही चांगलं तो मी पक्का आहे.
बर.
आणि माझा वाडा मी पक्काच आहे.
बरोबर, ठीक. तुम्ही बोलताय कोणी? नाही. चला तुम्ही. चला रे, चला रे, चला रे. ते घेतलं ना काका, हे घेतलं इकडूनच घेतलं. हा डबल.
आपण आलो आहोत वाकडी या गावात, जामनेर विधानसभा क्षेत्रामधील वाकडी या गावात आले आहोत. आपण जाणून घेऊया जनतेचा कौल. बाबा, आपल्याला विधानसभेच्या निवडणुका चालू आहेत. एकीकडे गिरीश भाऊ महाजन आहेत आणि त्यांच्या विरुद्ध त्यांच्या सोबत असणारे 30 वर्षापासून दिलीप खोडपे सर.
हा सर,
आपल्याला काय वाटतं?
कोळपे सरच येतील या जामनेर तालुक्याला, कारण की गिरीश महाजन मनमानी होऊन राहिले आता.
हा सर.
मनमानी की ते दलित लोक तर त्यांच्या समोर बी नको. ज्या प्रभागा लोखंडेची बाई सभापती तिच्या आरक्षणची जागा होती, त्यांनी दुसऱ्याला दिली. मग आम्हाला अखेर शेवटी औरंगाबाद खंडपीठामध्ये धाव घेतले, तेव्हा निकाल भेटला. समजलं का? काय करताय अशा जातीवादी लोकांना हो?
आपल्यासोबत एक तरुण आहे.
गिरीश भाऊ, तुम्ही काय सांगणार? गिरीश भाऊ महाजन की दिलीप खोडपे सर?
गिरीश महाजन.
गिरीश महाजन. आपल्याला गिरीश महाजन वाटतं का आमदार झाले पाहिजे?
असं काही नाही, ते करता कामं चांगलं.
कामं करतात म्हणून. गिरीश भाऊ महाजन का दिलीप खोडपे सर?
गिरीश भाऊ.
गिरीश भाऊ. गिरीश भाऊ महाजन गेल्या 30 वर्षापासून आमदार आहेत.
आमदार.
गिरीश भाऊ महाजन की दिलीप खोडपे सर?
गिरीश भाऊ महाजन.
तुम्ही काय सांगणार?
मला समजते.
आपण पाहू शकता की येथील ग्रामस्थ गिरीश भाऊ महाजन यांच्या सोबतही आहेत आणि दिलीप खोडपे सर यांच्या सोबतही जनमताचा कौल दिसून येत आहे.